विठ्ठल मंदिर ते संतोषी माता चौकापर्यंतच्या दोन नाममात्र खड्ड्यांसाठी चाळीस लाख रुपयांची टेंडर नोटीस मनपाने प्रकाशित केल्याची धक्कादायक बाब उघडकीस केली आहे. हा तर सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी पैशांची एक प्रकारे उधळपट्टीच असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे मनपाचा भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. मनपाच्या या अजब कारभाराचा सर्वसामान्यांसह सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप नोंदवत तात्काळ टेंडर नोटीस रद्द करण्याची मागणी केली आहे. दोन महिन्यांपूर्वीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची धुळ्यात सभा संपन्न झाली. त्यांच्या सभेसाठी शहरातल्या सर्वच रस्त्यांची डागडुजी करण्यात आली होती. त्यानंतर मात्र विठ्ठल मंदिर ते संतोषी माता चौकापर्यंतच्या रस्त्यावर केवळ दोन नाममात्र लहान स्वरूपाची खड्डे पडले आहे. मात्र या दोन खड्ड्यांसाठी मनपा प्रशासनाने तीन जानेवारीला टेंडर नोटीसमध्ये रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी चाळीस लाख रुपयांच्या निधीची टेंडर नोटीस प्रकाशित केली होती. मात्र जे काम पाच ते दहा हजार रुपयात होणार असल्याने त्या कामासाठी चाळीस लाखांचा निधी कशासाठी? सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी पैशांवर भ्रष्टाचार डल्ला नाही का? या भ्रष्टाचारातून कुणाची घरे भरणार आहात? असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसह शिवसेनेने उपस्थित केले आहे.
ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये स्पष्टपणे त्यांनी कामाचा उल्लेख केलेला आहे की विठ्ठल मंदिर ते कल्याण भवनपर्यंतच्या रस्त्यावरती खड्डे बुजवणे आणि खड्डे बुजवून त्या ठिकाणी डांबरीकरण करणे या कामासाठी महानगरपालिकेने चाळीस लक्ष रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. पंधरा तारखेपर्यंत निविदा त्या ठिकाणी सबमिट करायची आहे. धुळेकरांनो लक्षात घ्या की आज या रस्त्यावरती एकही खड्डा पडलेला नसताना महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना या रस्त्यावरती कुठं खड्डे दिसले याच्याकरता हे चित्रीकरण या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि धुळेकरांची कशा प्रकारे फसवणूक महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम असतील, महापालिकेचे अभियंते असतील, शहर अभियंते असतील किंवा तत्सम अधिकारी किंवा पदाधिकारी असतील, हे कशा प्रकारे धुळेकरांची या ठिकाणी फसवणूक करतायत हे या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दाख आमचा हा दाखवण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही यानंतर आयुक्त मॅडमांना भेटून ही संपूर्ण निविदा या ठिकाणी रद्द करण्याची आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत आणि अशा कुठल्याही प्रकारचे कामं या पुढे भविष्यामध्ये देखील होऊ देणार नाही अशी ग्वाही आम्ही त्यांच्याकडनं घेणार आहोत. आणि जर अशा प्रकारचे बेकायदेशीर कामं ते करत असतील तर आयुक्तांना आम्ही त्यांच्या दालनामध्ये देखील घुसू देणार नाही, असा इशारा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देतो.
मनपाच्या या भ्रष्ट कारभाराची देखील ईडीमार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांसह शिवसेनेने केली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या हक्काच्या पैशांवर धडधडीत डल्ला मारण्याचा हा प्रकार असल्याचं समोर आलं आहे. ही प्रकाशित केलेली टेंडर नोटीस मनपा प्रशासनाने तात्काळ रद्द करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.